नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मी स्वतःला संपवून घेईन, एक्झिट पोलनंतर सोनवणे निवडणूक अधिकाऱ्यांवरती भडकले. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, बीड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांशी बोलताना कांबळे साहेब हात आखडू नका, अन्यथा मी स्वतःला संपवून घेईन असं खळबळजनक वक्तव्य केलं आहे. बीड जिल्ह्यातील स्ट्रॉंग रूमची पाहणी करण्यासाठी आले असताना त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. बीडमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांची महायुतीच्या पंकजा मुंडे यांच्यात थेट लढत झाली. तर काल समोर आलेल्या एक्झिट पोलनुसार बीडचा निकाल मुंडे यांच्यासाठी दिलासादायक असून पोलमध्ये मतमोजणी त्या आघाडीवर राहणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे पोलची आकडेवारी सोनवणे यांच्यासाठी धक्का देणारी होती. अशातच आता सोनवणे ॲक्टिव्ह मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. बीड लोकसभेची चार जूनला पार पडणार या पार्श्वभूमीवर सोनवणे यांनी स्ट्रॉंग रूमला भेट दिली. यावेळी निवडणूक अधिकारी महेंद्र कांबळे यांच्याशी बोलताना ते भडकले. शिवाय कांबळे साहेब हात आखडू नका, अन्यथा मी स्वतःला संपवून घेईन असं खळबळजनक वक्तव्य देखील सोनवणे यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे विविध चर्चांना उधाण आलं आहे. चार जून रोजी बीडमधील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय म परिसरात मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. याच ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे. तर आज पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सुरक्षेच्या दृष्टीने या परिसराचा आढावा घेऊन पाहणी केली. संपूर्ण परिसर सी सी टी व्हीच्या निगराणीखाली असून चार जून रोजी वाहतूक देखील यामध्ये बदल केला आहे. तसेच मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात मनाई आदेश लागू केले आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने चारशे पन्नास उपद्रवींना आयडेंटिफाय केले असून त्यातील सर्वच लोकांना नोटीस देण्यात आली आहे. त्यावर पोलिसांची विशेष करडी नजर असल्याचंही पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पॅरामिलिटरी फोर्स, केंद्रीय पोलीस फोर्स यासह एस आर पी एफ जवान, पोलीस जवान मतमोजणी केंद्रासह जिल्हा मैदानात तैनात असणार आहे. दरम्यान सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या थे टाकणाऱ्यांवरती थेट गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस अधीक्षक ठाकूर यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या रिझल्टच्या पार्श्वभूमीवर बजरंग सोनवणे यांनी हे जे काही स्टेटमेंट केलं आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.